बघा कसा बघतोय बघा हा पोरगा.
गरम आहे, घे. खा, खा ना आता खा.
गरम आहे ना, गरम. आता थंड.
घे ना, घे, खा, घे, खा, खा.
दे इकडं, इकडं दे. गरम आहे, हाय ना, हाय. श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तुमचं आरोग्य खूप छान राहू दे, तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी स्वामी चरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या घरचा ब्लॉग. आज आमची रिद्धी काय करत आहे? रिद्धी,
हा
आज रिद्धी अभ्यास करत आहे. काय करतेस?
हिस्ट्री करते.
कोणता पेपर आहे?
हिस्ट्रीचा पेपर आहे.
बरोबर सोडव.
हो.
आता किती पेपर झाले तुझे?
आता फर्स्ट पेपर आमचा होता अ, Hindi, maths, second paper maths होता आणि ई व्ही एस वन झाला.
हम्म. हम्म.
आता उद्या हिस्ट्री आहे माझा. अजून आता मग दोनच पेपर राहिले, दोन पेपर राहिले, मग मला सुट्टी.
मग आता तुझे पेपर चालू आहेत ना, अभ्यास चालू आहे. मी इकडे जेवण करते. आता एका साईडला भात ठेवलेला आहे, एका साईडला आता मी मसूरची डाळ बनवत आहे. आता आपण बघू शकता रिद्धीचा अभ्यास चालू आहे. मयूर आमचा गेलेला आहे मित्रांसोबत फिरायला. आता मी बत्ती वगैरे आमची झालेली आहे. सात वाजून गेले आहेत ना. बत्ती दिवा बत्ती झालेली आहे आमची. उपासना सुद्धा झालेली आहे. तर घरचं बघ, बाहेर बघा मस्त वाटतंय. ही आमची गल्ली आहे. आमचा कंदील आहे. हा बघा प्रतीक. प्रतीक हाय कर, हाय कर, हाय. ही आमची छोटीशी गल्ली आहे.
चला आता पटापट अभ्यास करा,
हा.
मग जेवण बनवते मी. भात बघा शिजायला ठेवलेला आहे. टोपात छान खळखळीत भात होतो ना, म्हणून टोपातच बनवायला ठेवलेला आहे, कुकरमध्ये नाही लावला. कुकरमध्ये कधी कधी सांडतो डब्यात लावला की. आता इकडे मी मसूरची डाळ धुवून घेतलेली आहे. आता तिला मी फोडणीला घालते डायरेक्ट टोपामध्ये. बघा काव्या कशी बोलते बोल. मी तेल ठेवलेलं आहे तापायला. थोडं जिरं घालते, चिमूटभर राई घालणार आहे. तडतडल्यावर पण लसूण घालायची. तर मी ही मिरचीवर करणार आहे, मसाल्यावरती नाही. थोडी लालसर झाली लसूण की आपण हे घालायचं आहे, मिरच्या घालायच्या आहे. कांदा घातलेला आहे. तर असं चांगलं परतून घ्यायचं आहे मस्तपैकी. तर आपण ह्याच्यात मीठ घालायचं आहे चवीनुसार. मस्त असं परतून घ्यायचं आहे. तर आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालणार आहोत.
हे तोंड उघडतो.
ए सिंबू,
भूक लागली त्याला मी वाढ ना.
काय झालं? भूक लागली? भूक लागली सिंबो? काय झालं? ही गेली आता दाबायला त्याला, गेली. तिथे नको घालूस काय पण, नको नको.
काय घालत नाही.
तेरी अदा मेरी अदा.
सिंबो, तुला जेवायला नाही घालत कोण? अबा तुझा मामा, आबा आबा तुझा माम.
तू व्हिडिओ काढतोस फक्त हा काय, पण जेवायला नको घालूस.
तू घाल ना.
मी आता झालोय.
मग आम्ही पण आता जातो, तो पण आताच आलाय, तो पण आताच आलाय.
तू कुठे गेलेली?
तो विचारतोय बघ आता.
का आलं का आलं?
<laughs> माम पाहिजे.
हे घे घे खा. काय करून टाकलं तुला बघ. काय केलं त्या भाताचं?
मी केलं?
कोणी केलं?
त्यानेच केलं नाही.
काय केलंस तू? हो वरी दाखवलं कसं डोळा. इकडे बघ, इकडे बघ. अय ए बघ,
सिंबो,
काय आलं? भूक लागली?
काय पाहिजे? काय पाहिजे? काय पाहिजे सिंबूला? काय पाहिजे?
हे टाकून देऊ,
हा दुपारचे
टाकून देऊ काय? गरम आहे, घे खा.
बघा कसा बघतोय बघा हा पोरगा.
खा ना आता, खा.
गरम आहे ना, गरम. आता थंड.
घे ना, घे खा, घे खा, खा.
इकडं इकडे दे. गरम आहे. हाय ना, हाय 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 ना. झालं थंड, घे सिंबू, घे. झालं थंड,
बघतोय कसा फूक मारतेस तर. <laughs>
झालं थंड, खा. माझं सोनं ग.
दादा दादा.
मी खूप मारलं खाल्लं बघ. भाजी आमची रेडी झालेली आहे. चला आता मी तुमची रजा घेते. आता आमचं जेवण झालेलं आहे आणि आमचा आमची फॅमिली कशी वाटली, आमचा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. लाईक शेअर करायला विसरू नका. बाय. श्री स्वामी समर्थ.